नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गव्हाच्या पिठाच्या अशा खुसखुशीत आणि लेयर्स असलेल्या शंकरपाळ्या. तुम्ही मैद्याच्या शंकरपाळ्या तर खूप बघितल्या असतील, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पौष्टिक अशा गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या. त्यासाठी सर्वप्रथम मी घेतलेलं आहे 1 वाटी पाणी. माझा एकच हा वाटीचा प्रमाण आहे, तर मी त्याच्यात 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात मी 1 वाटी ब्राऊन शुगर टाकलेले आहे, कारण की व्हाईट रिफाईंड शुगर असते ती कॅलरीज वाढवते, म्हणून मी ब्राऊन शुगर घेतलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही व्हाईट शुगर घेऊ शकता. आणि 1 वाटीनीच मी तूप घेतलेला आहे गाईचा आणि याच्यात टाकलेले आहे मी थोडीशी वेलची पावडर. आता आपण हे थोडंसं गरम करून घेऊया साखर विरघळेपर्यंत. एकीकडे मी गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. इथे मी 2 वाट्या घेतलेल्या आहे आणि माझं मिश्रण आहे तोही थोडा गार झालेला आहे. तर आपण पहिला मिश्रण काढून घेऊया आणि याच्यात टाकूया. आता आपण बघूया की या मिश्रणात किती गव्हाचा पीठ पुरतो ते. जर आपल्याला वाटत असेल की गव्हाचा पीठ कमी आहे तर आपण याच्यात अजूनही टाकू शकतो. आता मी इथे 3 चमच रवा घेत आहे. रवा टाकल्याने आपल्या शंकरपाळ्या जास्ती खुसखुशीत होतात. तर असे मी इथे रवाही टाकलेला आहे. आता मी याच्यात टाकत आहे आपला तो पाण्याचा मिक्सचर, ज्याच्यात आपण साखर आणि तूप टाकलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर दूधही टाकू शकता, पण दुधाच्या शंकरपाळ्या जास्त दिवस टिकत नाही. पाण्याच्या शंकरपाळ्या महिनाभर सहज टिकतात. आता आपण हळूहळू करून हे मिश्रण याच्यात टाकूया पिठात. तर आपण याला हळूहळू मिक्स करून घेऊया. आता थोडासा मिश्रण उरलेला आहे तोही मी टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता हा एवढा मिश्रण उरलेला आहे पाण्याचा, आता हाही टाकून घेते. आता मी नीट मिक्स करत आहे आणि थोडासा पीठ मला लीच वाटत आहे, तर मी याच्यात परत अर्धी एक वाटी जेवढा पुरेल तेवढा गव्हाचा पीठ चालून टाकते. आता तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण पातळ आहे, तर मी इथं अर्धी वाटी गव्हाचा पीठ अगोदर घेतलेला आहे. तर अर्धी वाटी परत मी मिक्स करून बघते. जर नीट कन्सिस्टन्सी आली तर मग हे मिश्रण बरोबर आहे असे समजावे. आता मी याला नीट मिक्स करते. आता मला वाटते की हे एकदम परफेक्ट झालेलं आहे मिश्रण. असं मिक्स करून घ्या, चांगल्या हाताने तुम्ही मळून घ्या. आता मी याला नीट मळते. आता हा मिक्सर तुम्ही बघू शकता चपाती लाटण्यासारखा झालेला आहे. तर मी याला नीट मळून ठेवते आणि आपल्याला हे मिश्रण जास्तीत जास्त 1 तास ठेवायचं आहे. तुम्ही लगेच करायला घेऊ नका. आपला मिक्सर रेडी आहे, तर आपण याला अर्धा 1 तास ठेवूया. लगेच जर आपण शंकरपाळ्या करायला घेतल्या तर त्याला असे लेयर्स येणार नाहीत, म्हणून आपण जरा याला नीट एकजीव व्हायला 1 तास असंच सोडून देऊया. जेवढा जास्त आपण याला भिजवून ठेवू तेवढे जास्तच लेयर्स येतात आणि शंकरपाळ्याही खुसखुशीत बनतात. आता मी 1 तास याला झाकून ठेवत आहे.
1 तासानंतर हा पीठ चांगला असा सॉफ्ट झालेला आहे आणि रव्याने पण थोडाफार पाणी शोषून घेतलेलं आहे. आता मी याला नीट मळते आणि हलक्या हातानेच मळते आणि याच्या मी शंकरपाळ्या करायला घेते. थोड्याशा जाडसरच ठेवायच्या, कारण की जाडसर थोड्याशा असल्या तर शंकरपाळ्या आपल्या चांगल्या फुगतात आणि याला पीठ वगैरे लावायची काही गरज नाही, हा चिटकत नाही मिश्रण. तर मी याच्या शंकरपाळ्या लाटून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही शंकरपाळ्या लाटून घेऊ शकता, डायमंड शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये, रेक्टँगलमध्ये. आता मी याला कट करून घेत आहे आणि याला मी स्क्वेअर शेपमध्ये शंकरपाळ्या बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदाही घेऊ शकता, पण मैदा पचायला जड असतो आणि वजनही वाढतो, कारण की आपण दिवाळीला फराळ खूप जास्त खातो, त्यामुळे आपल्याला शुगर किंवा डायबिटीस होण्याची पण भीती असते. नंतर ब्लड प्रेशरही हाय होतो, कारण की आपण खूप जास्त फराळ खातो. यासाठी मी नेहमी असं हेल्दीच बनवते. ब्राऊन शुगर वापरून किंवा आपली मिश्री भेटते, देसी खांड बोलतात, तेही आपण वापरू शकतो फराळ करताना. तर अशा रीतीने मी स्क्वेअर शेप दिलेला आहे. आता आपण तळून घेऊया आणि तळताना गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवा अगोदर आणि मीडियमवर ठेवून आपण शंकरपाळ्या जेव्हा तळायला टाकू त्यानंतर स्लो करा. अशा प्रकारे केलं तर आपल्या विरघळत नाही शंकरपाळ्या तेलात. तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स आलेले आहेत. कोण बोलणार पण नाही की या गव्हाच्या पिठाच्या आहेत, मैद्यासारख्याच वाटतात. टेस्टलाही खूप छान लागतात आणि गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे आपण लहान मुलांनाही खायला देऊ शकतो, जेवढं पाहिजे तेवढे खाऊ शकतात त्या. तर अशा प्रकारे मी तळून घेतलेले आहे. एकदम खुसखुशीत क्रिस्पी झालेले आहेत या शंकरपाळ्या. तुम्हीही या दिवाळीला अशा गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या नक्की ट्राय करा.